दुसरं काय करता येतं त्याला? त्याला काही आम्हाला ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. ओबीसी आरक्षणात आम्ही जाणार आहे. अरे ते पहिलेच कामातून गेले हो, त्याचं पन्नास बाऱ्या काय नाव घेता भंगार धावण्याचं. नाही नाही, मी सांगितलं बाबा हो, एवढं मनावर नका घेऊ, खेड्यातले पोर आहेत, पत्रकार बांधवांनी एवढं मनात नका घेऊ. ते खडे मारले काही त्यांना थोडी आता म्हणूनही मीडियासमोर विचार जाणार. आपण हटत नाही, मी हटत नाही. मी एकदा बोललो ना मी ते करतो, माझा स्वभाव आहे. मी जीवन जगण्यात महत्व नाही देत, मी आयुष आरामाला महत्व देणारा माणूस नाही. आयुष आरामाला कोणी महत्व देईल, मी समाजाच्या आयुष आरामाला महत्व देतो. नसता इतका जीव जाळून घेतला नसता. बघा, ते आता दोन डॉक्टर आलते, त्याला नाही रक्त निघलं माझ्या अंगात, विचारा त्याला, रक्तच नाही निघलं. त्याने मस्त सुया टोचिल्या, त्याने त्या काय करू चेपट होतं ते, मग चेपट कोचून बघितलं काय करू, त्याला काहीच नाही आले. मी स्वतःच्या शरीराचे कधी विचार नाही करत. समाज मला किती सुखी करता येईल, आनंदी करता येईल, यासाठी मला काय योगदान त्यांच्यासाठी देता येईल. मी सांगितलं ना त्या दिवशी, मला जर देवेंद्र फडणवीस म्हणला तुला लयच समाजाची माया आहे, तुला आरक्षण देतो, पण तो अंगाचं पुरं कातडं काढून दे, एका क्षणात काढून दे. मी मरणाला नाही भेट. एका गरीबाच्या घरातून मी आलोय, मला समाजाच्या लेकराचे किती हालत माहिती आहे. तुम्हाला पद कधी येते, पैसा कधी येते, एकदा जर लेकी बाळीचं वाटोळं झालं, पोराचं वाटोळं झालं, पुन्हा नाही येणार. आज मला सांगायचं नाही तरी सांगतो, विरोधी पक्ष नेता मोगा बसला होता, मला आधी माहित नव्हता. त्यांनी सांगितलं, ते म्हणले तीनदा माझी पोरगी हुकली आणि कोणबी प्रमाणपत्र निघाली तर मोठ्या कॉलेजला माझी पोरगी लागली. विरोधी पक्ष नेता याच व्यासपीठावर म्हणला, मला माहित पण नव्हतं. गरीब श्रीमंतांसाठी किती आरक्षण महत्वाचं आहे आता हे लोकांना कळायला लागलंय. म्हणून माझं म्हणणं आहे, मी मरायला भेट नाही. सरकार बैठका घेतंय, वेळ काढूपणा करताय. मी खुला चॅलेंज दिलेलं आहे, तुम्ही देवेंद्र फडणवीसने मला इथं गोळ्या घातल्या तरी मी मरायला तयार आहे. त्याने मला जेलला उचलून दिलं तरी माझं जेलला मरण उपोषण सुरू राहणार. आणि इथं जरी बसलं तर एक तर विजय घेऊन जाणार आहे आता, नाही तर मग एकदा यात्रा जाईल. मी कुठं म्हणतो आरक्षण द्या, मी याच्यापेक्षा काय करू शकतो? माझ्या समाजासाठी मी इतकं जगतोय, इतका मी उपाशी तापाशी राहतो, इतका रक्त जाळतो, पोरा बाळा लेकरा बाळा मोठे व्हावेत म्हणून मी जगतो. मी माझं पूर्ण शक्तीपणाला लावू शकतो ना. सरकार देणार का नाही त्याचा प्रश्न. पण तुम्हाला एक सांगतो, सांगायचं नव्हतं पण सांगतो, जर असंच होत राहिलं आणि जर मुंबईत पोरावर कुठं काठीनं फिटीनं मारलं, काठीनं फिटीनं जर मारलं तर जव्हारपासून मुरबाड शहापूरपर्यंत, शहापूरपासून कल्याणपर्यंत, कल्याणपासून पनवेल घनसोलीपर्यंत, तिथून पलीकडचा जो परगणा आहे सगळा
मी पण कॅमेराच लावलाय म्हणून उभा राहिलो, पाय दुखतोय.
महाडपर्यंतचा पूर्ण महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही, कधीच सुरू होणार नाही. तिथून पलीकडचा सगळा महाराष्ट्र ह्यो कधीच सुरू होणार. तुमच्या रेल्वे यायचं असले तर आमच्याकडूनच यायच्यात, तुमच्या गाड्या यायच्या असल्या तर आमच्याकडूनच यायच्यात, आमच्या हद्दीतले बोगदे सुद्धा तुमच्या चालणार नाहीये. शेवटी समाजाचा किती अंत बघायचा याला सुद्धा सीमा असते. माझा समाज आज नाही लढत, पंचेचाळीस वर्ष झालं खस्ता खातो. आमचे अभ्यासक म्हातारे झालेत, आमच्या लढणारे गळून गेलेत. लोकांनी शांततेत मोर्चे काढले, लोकांनी बैठका शांततेत सरकारसोबत घेतल्या, घटनेत समजून सांगितलं, कायद्यात समजून सांगितलं, आयोगात समजून सांगितलं. इतके शांततेने मोर्चे काढून समाजाच्या पदरात प्रत्येक वेळेस अपमानच पडला.
इथेच जावं लागेल तुला चार्जिंग करायला.
शेवटी माझा समाज नुसता अपमान सहन करायला नाहीये, नुसता तुमचा मार खायला नाहीये.
मागच्या साईडला आहे स्टेज आहे ना,
आम्ही सुद्धा क्षत्रिय मराठे, संयमाला काही परिसीमा असते, किती दिवस सहन करायचा, त्याचा कोप काय होईल,
मेन रोडवर प्रवीण दरेच्या पुढे जातो ना, तो वन वे आहे ना, वन वे हा सरळ आतमध्ये आला ना आझाद मैदानच्या तिथे मागच्या गेटला,
त्याचा विद्रोह काय असेल याचा विचार नाही केला जात. माणसाची एकदा मनस्थिती जर ढळली, आपल्यावरती पंचेचाळीस वर्षापासून नुसता घाणेरडा
तर तिथे दरेकर तिथे जातो आतनं आतला रस्ता आहे मुंबई बँकच्या इथे जायला रस्ता आहे ना, त्या कॉर्नरला आहे आझाद मैदानच्या जवळ.
अपमानच होतोय, घाणेरडा घाणेरडी वागणूकच दिली जाते. त्यावेळेस मेल्याला मेल्यातला मेल्याला समाज सुद्धा क्षत्रियाचं रूप धारण करतो, लक्षात ठेवा. आणि मग त्याचं अकराळ विक्राळ रूप नाही रोखू शकत होत. मेलेल्यातला मेलेला माणूस सुद्धा ज्यावेळेस त्याची अस्मिता जागी होती, ज्यावेळेस त्याचा स्वाभिमान जागा होतो, त्यावेळेस तो ना लेकरा बाळाचा विचार करतो, ना समाजाचा करतो, ना पोराबाळाचा करतो, ना कोणत्या सरकारचा करतो.
तो काय होणार आहे याचा विचार नाही करत. शेवटी गोरगरिबांच्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आणि त्याचं आयुष्य आणि भविष्य तुम्ही जर फुटीला बांधणार असले, शेवटी माझा समाज सुद्धा राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, त्याचं अस्तित्व टिकवायला तो खंबीर आहे. अशी वेळ येऊच नाही. आणि देवेंद्र फडणवीस जर आणली तर त्याला माझा नाविलाज आहे, याला जबाबदार सुद्धा देवेंद्र फडणवीस असणार आहे. आणि याच देवेंद्र फडणवीसमुळं मोदी साहेबाला आणि अमित शहाला सुद्धा डाग लागणार आहे, त्याला आमचा नाविलाज आहे. तुम्ही मुंबईपुरते बोलाल, पण मुंबईच्या चारही बाजूच्या भिंती आमच्या आहेत. चारही बाजूचे तुमचे येणारे प्रवाह, तुमचा आर्थिक असन, सामाजिक असन, राजकीय असन, तुमचा व्यावसायिक असन, शेवटी आमच्याच भूभागातून तुमचा येतो, हे तुम्ही कधी विसरू नका. एकदा जर परिणाम सुरू झाले तुम्हाला रोखणार नाही, एवढं मात्र सांगून ठेवतो. ही धमकी नाहीये, हे महाराष्ट्राच्या हिताचं खरं सांगतोय. देवेंद्र फडणवीसमुळं महाराष्ट्र जर बिघडत चालला, अस्थिर व्हायला लागला, तर केंद्रापासून भाजपमधल्या मंत्र्याने सुद्धा देवेंद्र फडणवीसचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या आडमोठेपणामुळं नुसतं मुंबईचं बेटच जर तुमच्यावर सांभाळायची वेळ आली तर तुमच्या जिंदगीवर थुकावं लागणार आहे. तुम्हाला फक्त मुंबईचं बेटच सांभाळायला राहणार आहे, आजूबाजूचे सगळे नाके मराठ्यांनी व्यापलेले असणार आहेत. हे तुम्ही मी करून आतापर्यंत दाखवलेलं आहे. आणि मी जर मेलोच तर बेट सुद्धा नाही तुमचं, मग महाराष्ट्राचं नाही पण बेट सुद्धा तुमचं नाही. कोण म्हणलं असं? तुम्हाला मी आणखीन आठवण करून देतो, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते अप-, अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यास आरक्षण देता येतं असं तुम्ही म्हणताय, पण त्यावेळेस त्यांचं सरकार नव्हतं ना, दुसऱ्यावर म्हणता येतो, निवडून यायचं असतं म्हणून. निवडून आल्यावर आता आजची परिस्थिती अशी आहे राज्यातली मराठ्यांची आरक्षण देण्याची परिस्थिती आहे.
पुराव्यासहित दिलं पाहिजे. सत्ता नसताना देवेंद्र फडणवीसचं अंग वेगळं आहे. तुम्ही आपल्या शेपटाचा सरड्या बघितलेला आहे का? नाही. मी काय म्हणलं हेच कळलं नाही तुम्हाला. त्याचं आपल्या शेपट्याचं सरड्याचं आधी शेपटाचा रंग बदलवतो, नंतर नरड्याचा बदलवतो आणि मग पाठीचा बदलवतो. असा एक सरड्या आमच्याकडे खेळ आहे आणि तो हमेशा हिवरावरच राहतो आणि हिवराला मंथरेनं शाप दिलेला. ते बी नाही कळलं वाटतं तुम्हाला. जाऊ द्या मग. परिस्थितीनं सत्ता याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटला मी धनगराला आरक्षण देईल, दिलं का? असा माणूस मराठ्याला देता येतं म्हणला, त्याचं सरकार नव्हतं तेव्हा. त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याची पुरी कर्जमाफी होती, नाही केली. असं माणूस सगळं होईल, मी मरोस्तर मुंबई सोडित नाही. काय म्हणजे कुठं कुठं चालू आहे? अब या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, नीट ऐका आता, वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब. आम्ही मुंबईत शांततेत आलेलो आहे, शांतता ठेवायची. पत्रकार बांधवांना विनंती, हे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा. फडणवीस साहेबाच्या चाळीस पन्नास पोलिसांनी गळ्यात आमच्या रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातल्यात आणि टोप्या घातल्यात, रस्ते अडवतेत वाशीकडं. तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणतात पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं. एक ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं.
आणि तुम्ही मराठी पाठवून पाठवून कुठं पाठवता मुंबईच्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचे आमचे पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार खासदार खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा. वाशीकडं काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तत्काळ थांबवा. कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमच्या पोलीस रुमाल घालून सांगता, पाटलांना सांगितलं गाड्या घेऊन माघारी जा. हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला, आणि त्या पोलिसांना पहिलं सस्पेंड करा, ते कोण कोण आहेत भगवे रुमाल घातले. आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल, एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार खासदार मंत्र्याची होईल, त्याला लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग या सगळ्या पोरा इथून माघारी जाते, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही, हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसत. ती वेळ येऊ देऊ नका. कोण म्हणलं? चिचुंदरी. अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती, नुसती वळती. चिचुंदरीचा आवाज कवा ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच एक याऊ करते नुसती खलास, आणि लगेच हागती हागती की लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय शहाण्णव कोळी म्हणतो तू स्वतःला, काय याचा शहाण्णव कोळी रे भंगार तू. नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. शहाण्णव कोळीतला शहाण्णव कोळीच असं असतं, शहाण्णव कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कोळीचा. तू एक काम कर, तू शहाण्णव कोळीचा नऊ काढून टाका, सहाच राय.
मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काय बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काय बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचं अस्सल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषणात, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं आणि ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटत ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या आहेत, मी कोली तू तो पोट टोळ्या. मला माहिती आहे तुझी दादागिरी कुठे रे, शंभरला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर चार दोन जहाज चलते समुद्रात, सगळं माहिती मला तुझी कुंडली, ती बी देवाला होईल लवकरच. तू मला कोण घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वाजता भेटला नसेल, पण मी अस्सल शहाण्णव कोळी मराठ्यांची अशी आवला दे का तू बोलत बशील. निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज. झालं आता बाद झालं, गळून गेलो मी. कवर मोबाईल दाखवतो, कोणतं स्टिकर काढायला लागलं दाखव मला. नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलेलं तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता मधल्या अधिकारी घातले मी असे माझ आलेले, तुला माहित नसेल आणखी, मी माझ आलेले लय अधिकारी घातले आतापर्यंत, मी घालतो त्याला त्रास दिल्यावर, त्याचं नाव लिहून घ्या. बस झालं, धन्यवाद. आता मग आता लाईट बंद करायचं करू दे, आपला जनरेटर लावा, आपले मराठीचा अवलाद आहे, देवेंद्र फडणवीसचा वेगळा विषय.
Devendra फडणवीसने किती त्रास दिला, लाईट बंद केली, भगवं उपरणं दिसल्यावर पाणी नाही दिलं, असे आदेश जरी दिले असले तरी आम्ही लढणार आहेत, आरक्षण घेणार आहेत. काय व्हायचं ते होऊ दे, पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडित नाही. धन्यवाद. बस आता बस, धन्यवाद. पोर आहे हो, फक्त एक काम करा, सगळेजण शांत राहा. हो, कोणी धिंगाणा फिंगाणा करायचं नाही, किती त्रास झाला तरी शांत राहा. सात आठ दहा दिवस काय होतंय काय नाही सगळं बारीक ध्यान ठेवा. फक्त कोणी वाईट पाऊल उचलू नका, आपल्या जातीचे मान खाली नाही झाली पाहिजे. मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही फक्त शांत राहा. कितीही त्रास होऊ द्या म्हणलं तुम्हाला, लालबागला जाऊन देऊ नका, कुठं जाऊन देऊ नका तुम्हाला, कुठं माग घ्यायला लावतो मी.